आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा STAR ONE NEWS vartman. प्रत्येक शुभ कार्यासाठी आत्ताच संपर्क करा जय अंबे पंजाबी ढोल आणि बँजो पार्टी, प्रोप्रायटर गायकवाड बंधू, विटा.
देहू येथील लोणारी समाजसेवा संघातर्फे भारताच्या स्वातंत्र्यदिनी हुतात्म्यांना रक्तदानातुन अभिवादन. लोणारी समाजसेवा संघ श्री क्षेत्र देहू येथे स्वातंत्र्यदिनी आयोजित केलेले भव्य रक्तदान शिबिर शिवाजी चौक हनुमान मंदिर देहूगाव येथे संपन्न झाले. स्वातंत्र्यदिनी रक्तदान शिबिरासाठी मोठ्या प्रमाणात प्रतिसाद लाभला. या शिबिरात विविध घटकातील व समाजसेवेतील अनेक कार्यकर्ते असे एकूण एकशे पंचवीस रक्तदात्यांनी रक्तदान केले. रक्तदान केलेल्या प्रत्येक रक्तदात्याला व्हॅक्यूम फ्लास्क सेट देऊन गौरव करण्यात आला. या शिबिरासाठी प्रमुख उपस्थिती सिने अभिनेत्री तेजस्विनी लोणारी तसेच मावळ तालुक्याचे जनसेवक कार्यसम्राट आमदार माननीय सुनील अण्णा शेळके साहेब तसेच माननीय डॉक्टर सुदर्शन घेरडे, प्रदेश उपाध्यक्ष समता परिषद व आदी मान्यवर उपस्थित होते. या शिबिराचे आयोजन संघाचे अध्यक्ष अमोल करंडे व संघाचे उपाध्यक्ष भगवंत आवटे व सर्व संचालक मंडळ आलेल्या मान्यवरांचे स्वागत करून व्यवस्थितरित्या पार पडले. STAR ONE NEWS vartman, Jat तालुका प्रतिनिधी हुलगप्पा शिंदे.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.